बघा इथं रताळ्याची शेती. ठीक आहे, ही अशी रताळी असते. मी पण पहिल्यांदाच बघते बाई, बट ऐसा असं झाड असतं हे रताळ्यांचं. आणि रताळ्यांच्या बाजूला काय काठीला लावले बघा, अंड. ही अंड कशासाठी लावले बाई?
त्याला तीन वेळा, तीन काय चार वेळा.
दोघ्या बहिणी आता शोधायला लागल्यात.
हात नाही हा.
हा शोधा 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 शोधा, हा शोधा.
काय काम लावले?
म्हणजे असं बघायला लागतं काय, चेक करावं लागतं म्हणजे लागलंय की नाही.
हा मग.
अच्छा ओके.
कुठं दिसाय नको, असलं तर काढू.
नाही, मला आपला व्हिडिओ काढण्यापुरतं पाहिजे, बाकी मला काय त्याच्याशी घेणं नाही.
मोठी मोठी एवढी झालेली दिली नाही एक एक सगळ्यांना दिली होती झाली तेव्हा.
हा
याला आताच येते. हे बघ ह्याला, हे बघ ह्याला.
छोटूसं आलं हे बघा, पाहायला मिळालं तुम्हाला. हे एवढूसं रताळ आलंय बघा. म्हणजे अशी ही मुळं येतात ना.
ठेवू खाली?
हा हा हा, हे आतमध्ये हे करून टाक, म्हणजे ते वाढल ना, मोठं होईल.
खाली ठेवू का?
म्हणजे एक हाताला लागलं त्याच्या.
इकडे सणाई पण वाजल्या जाते असं सांग तू त्याला. इकडे तो आता चालू झालं, तो आता चालू झालं. आई
हम्म.
आय आनंद बाबा वाजवतात ते.
हम्म.
जा पिंकीचा व्हिडिओ बाबांच्या तिकडे.
कुठं कुठले?
ते बाबा वाजवतात हे आनंद बाबा.
आनंद बाबा सोनीच्या पोराला पण बघशील ना. ओढणी बिडणी घे नाही.
हे जा बाई, मी असल्या ड्रेस नाही जात.
काकू बरं ना? हो बरं.
बाय तोडशील तू, ये फाटी, राहून दे ते, राहून दे. मला आता काही बघायला काय भेटलंच नाही, जाऊ दे तिकडं. आले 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 तिकडे आले ते बघ, तिकडे आले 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 आली.
ते बघ. ए बाई, खाशील काय काढू?
नको, पुन्हा टाक. हे बघा, हे रताळ असं असतं. सी, हे रताळ आहे.
हो, तुम्ही बऱ्यात ना?
हे बघा, हे रताळ आहे बघा, आले. हे कंदमुळ आहेत अशी ह्याच्यात येतात. तर हे त्याचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. तर हे असं असतात, हे असे झाडं असतात आणि या मुळं येतात त्यांना त्या प्रकारे हे असं. आणि सनईचा आवाज तुम्हाला शेवगे लावण्यासाठी दिलेले मटकी आहेत वाटतं, ते ह्याच्यामध्ये पुट करायचेच आणि लावायचेच. म्हणजे ते तिकडे ए चिनू, मध्ये मध्ये जाऊ नकोस.
आमच्या इकडची माणसं इकडे कुठं आली?
काढायचं
काय खाणार आहेस तू?
मग काय?
मग खाणार असेल तर काढ, नाही तर उगाच नको काढूस. हे बघा, हे रताळ
असं काढायचं, याला मातीत परत गाडायची, याला परत येते.
आणि पुन्हा येतं काय? अच्छा, पण हे पीक येतं कसं मग?
ते आतूनच येतं. आता कसं दाखवलं तुला, एवढं आलंय ते एवढं मोठं होणार.
नाही, पण काहीतरी केलं असेल ना, आतमध्ये टाकलं असेल ना काहीतरी.
हे टाकलेलं नाही, हे आहे ना हे, यालाच हे हे फुटतात ना याल, त्यालाच हे.
मग? हा हा. अगं पण पहिला काहीतरी करावं लागलं असेल ना हे वेल येण्यासाठी.
हे वेल येण्यासाठी ना हा वेलच लावावा लागतो.
ओके, म्हणजे रताळ्यांसाठी असं म्हणजे पर्टिक्युलर असं बी वगैरे काही नसतं, फक्त हे वेल लावायला लागते.
हा हा
काय?
हिला म्हस केल म्हणतात,
<laughs>
आणि याच्याच वरती बरोबर म्हस केल आलेली आहे.
ह्याच्याच वरती हे बघ.
आणि हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे झाड दिसतंय, ह्याला हे देऊन ठेवलेलं आहे.
इकडे बघ.
आणि हे बघा, ह्याला म्हणतात म्हस केळी. म्हस नाही म्हणजे म्हशीसारखा आकार असतो या केळ्याचा,
हो, म्हशीसारखं.
आकार नाही अगं, म्हैस केलं म्हणजे मस्त केलं त्याला बोलतात, ते मोठं असतं म्हणून.
पण आकाराने म्हशीसारखंच आहे ना ते, म्हणून म्हस केळ्या बोलतात ना.
जाड. हो, जाड.
उगेच मला येड्यात काढतायत. आणि दोनच पिकलेली आहेत केळी आणि छान आहेत, पण मस्त आलेत हा केळी, एकदम छान आलेत.
पिकलं पण तुला पिकलंय बघ. म्हणलं काय.
दोन केळी पिकलेली आहेत त्यातली. ही अशी बाग आहे इथे.
ए विशाल, विशाल नाही इपल्या.
हे आंबे बघा, हे आंबे दिसतात, हे आंबे आलेले आहेत मस्तपैकी.
ए इपल्या, पिकलं.
हे काय आहे मम्मी?
दोन पिकली.
हे काय?
हं?
हे काय?
त्याला त्याला हात नको लावू.
बापरे, काय हे नारळाचं झाड आहे,
हे नारळाच आहे, चिंचच आहे, हे आंब्याचं आहे, एक फणसाचा आहे.
हे चिंचेचं झाड आहे, हे आंब्याचं आहे. फणस कुठं दिसतोय तुला?
हा बघ फणस.
फणस, हा हा बघा फणस. आणि हे कसलं आहे छोटूस? फुलांचं आहे का हे?
हं.
हे फुलाचं आहे, ते आनंदीचं फुल असतं ते वाला आहे. हे चिंचेचं झाड आहे, हे फणस, हे आंबे आणि हे आपलं घर मस्तपैकी अंगण असं छानपैकी.
आनंदीचं झाड. हे शिवणीचं शिवणीचं झाड आहे, एक आंब्याचं आहे.
शिवणीचं झाड आहे आणि हे रताळ्यांचे झाड आहे. हा वाडा होता, पण आता वाड्यामध्ये कोण नाहीये. बघू शकता तुम्ही उपरडी कोंबडी, हिची पिल्ली किती क्यूट क्यूट आहेत, पण आता सध्या ही 4-5च दिसत आहेत. हिची केस उलटी पुलटी आहेत सगळी, म्हणून तिला उपरडी कोंबडी म्हणतात.
बोलतात पिसं.
पिस्सो.
हा, तिची पिसं उलटी फुलटी आहेत भाई. आणि तिकडे तिची दुसरी बहीण पण आहे, तिकडे बघू शकता. ती बघा, ती मोठी वाटते, ही छोटी वाटते. ऐकते ती माझं मी काय बोलते ते. इकडे बघू शकता. आता येईल मला चावायला बिवायला.
जाऊ नको पडशील.
यांच्यापासून थोडं लांबच राहायचं. ही बोचतात कोंबडी, आगाव आहेत लय. हे गाववाल्यांसारखी आहे ती. हे यांचं गाव भेलोशी, हे भेलोशीतली ही डोर. हे बघा, हे तेरडीकरांचं डॉर बघा. हे काय डॉर गाडीवर गेलं आणि गाडी गेली तरी यांना पत्त्या नाही. हे परत रिटर्न आलं. काय म्हणा केळी या भाई, आता तुम्हाला केळी पण दाखवते. गावाला आल्यावरती मज्जा असते, पण असं गाव पाहिजे पूर्ण असं सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण पाहिजे, सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजेत. हे भाई बाथरूम आहे.
हे काजूचं झाड.
फाउंडेशन HDFC कडून मिळालेलं आहे, स्वदेश फाउंडेशन यांच्याकडून वॉशरूम बांधून भेटलंय.
हा काजूचं झाड.
इकडे काजूचं झाड आहे. ठीक आहे, हे वावर म्हणजे असं शेती दिसते.
हे बोरीचं झाड.
बोरीचं, हा ती बोर आहे बघा, ती दिसते लांबून. बोरीचं झाड आहे, तिथं केळीची बाग आहे मस्त.
ही केलीची बाग आहे.
आणि तिकडं
आणि
हे पपईचं बघा झाड,
त्याच्यानंतर हे पपईचं झाड आहे.
हे पपईचं झाड आहे,
ये पटकन.
पपईचं झाड.
तिकडे पण केळी लागली आहेत मस्त.
त्याच्यानंतर ते आलूवडी आहे.
ते छोटे आलूवडी बघा दिसते, ही बघा आलूवडी आहे. कुणाचं कापतोयस? काय कापायला आणलंयस?
काय नाव?
तुम्हाला ना पाहिजे म्हणून.
मी काय मागितलं? मी नाही मागितलं.
मग केळी कापायला.
इथं का तो
झाले काय
मस्तपैकी असं वावर इथं छानपैकी मस्तपैकी छानपैकी.
केल्याचं केल्यांचं झाड
हे पेंडे तिकडे पेंडे लावलेले, ठीक आहे, गाई गुरांसाठी त्यांचं खाद्य.
पिकलेले आहेत ते बघ.
ठीक आहे, हे आपलं घर आहे. घर मी दाखवलंच नाही, दाखवते एक मिनटं. हे माझ्या मावशीचं घर आहे. हे बाथरूम झालं.
दोन्ही पण घर मावशीची.
मी दोन्ही पण घर मावशीचं. इथं वाडा होता पहिला, पण वाड्यातली गुरं नाहीत त्याच्यामुळे घरातलेच गुरं येऊन राहतात इथं. आपल्या इथून दिसते किती सुंदर वाटते ना.
चालेल, चला या मग सोबत. चला, ती मायगाव गाडी ती पोचते आता एक तासात.
तुम्हाला एक डुक्कर दाखवायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे एक दाखवते डुक्कर इतक्या जोराजोरात घोरतोय ना.
ताई पोचली.
इकडे बघा, हा एक माणूस बघा, बघितला किती जोराजोराने घोरतोय हा माणूस.
गाडी तुला सांगतो, 4:30
हे एक घर आहे, ठीक आहे. हे पण एक घर आहे, ते पण एक घर आहे.
4:30ला गाडी आमच्या इथे येते. हे मी किती वेळा
हे एक घर आहे. हे पण
गाडी
कान जोडते. इकडे एक आहे घर, हा एक रूम आहे. असंच हे ते किचन बनवलेलं आहे, बघू शकता इथे किचनचा प्लॅटफॉर्म आहे हा. बट इथे कोण राहत नाही ना, काहीच करत नाही, त्याच्यामुळे त्या खालच्या रूममध्येच असतं सगळं. इकडे एक दरवाजा आहे, पण याला टाळा लावलाय, ठीक आहे. ते सगळं तिकडेच असतं आपलं. आणि हा डुक्कर इतक्या जोरजोरात घोरतोय, त्याचा आवाज एवढा येतोय.
कधी कधी या झाडीत दिसत नाही.
आणि हे दरवाजा
मधल्या मधल्या रस्त्याने गेलो आणि एकाच्या एक माग एक दोन गाडी पद्धतीची नाही ती गाडी आता.
ठीक आहे. असं आहे सुंदर असं घर आपलं.
हा, मग तीच वाईट गाडी ना.
इथे कोंबड्यांसाठी आहे.
तीच मंडणगड होती.
इथे कोंबड्या आपण झाकून ठेवतोय हाऱ्याच्या खाली.
ती गेली आहे. तीच मंडणगड तुमच्या पाठून एक गेली वरती.
हे हारे आहेत एवढे मोठे मोठे, ह्यांच्या खालीच आपण कोंबड्या झाकून ठेवतोय या दोन हाऱ्यांच्या खाली.
ती गुजरपूरला. दोन वरती गेल्या, एक खाली गेली. एक काय भाईंदर बिंदर काढली नसेल ती असेल आणि एक मंडणगड गेली एवढी नक्की.
टॉर्च आहे.
हा आणि ते खाली गेली ती गुजरपूर.